हुशारकीनं बोलत होतो, मी फार हुशार आहे, खूप अभ्यास करतो आणि सत्तर टक्के मार्क मिळाले. नाही, आपल्याला हास्य विनोद नाही. तुम्ही जे पुस्तकं अभ्यास करीत असता, तुम्ही फक्त मात्र परीक्षेपुरतेच पुस्तकं हाताळता, याला अभ्यास म्हणतात का? नाही. हे तुम्ही फक्त एक ते वर्ष पार पाडून वरच्या वर्गात जाईपर्यंत केलेले एक अभ्यासाची एक शैली झाली फक्त ती तुमच्या विद्यार्जनाची, बरोबर आहे. मग अभ्यासापेक्षा जे श्रेष्ठ आहे ना ताई, अभ्यासापेक्षा श्रेष्ठ काय आहे? ज्ञान आहे. काय आहे? ज्ञान. आणि ज्ञानापेक्षा जर श्रेष्ठ जर म्हणशाल ना तुम्ही तर ध्यान आहे. ध्यानात घ्या. जर आज तुमच्या ध्यानात राहिलं, कधीतरी मी जर तुम्हाला विचारलं तर ते आठवलं पाहिजे. त्याला काय म्हणतात? स्मरण मात्रन मनसा तेन दृष्टवा योग गती स्मरे. बरोबर आहे. मला एक सांगा, अं, ताई, तू मागच्या सोमवारी काय जेवण केलं? काही माहिती नाही. तुझ्या खिशामध्ये पाच सातशे रुपये होते त्या दिवशी. त्या दिवशी आपण मनमाडला दोघं जण नव्हतो का हॉटेलमध्ये? तुला म्हणलो काहीतरी खाऊ घाल, हा म्हणलं होतं ना, हा तू काहीच खाऊ घातलं. त्या दिवशी किती पैसे होते तुझ्याजवळ? पाचशेची नोट होती ना. बरं, ती कुठे गेली? माहीत नाही. नाही, मागचा जन्म आठवत नाही. उद्या काय करणार? डोकं खायची पाळी येणार, बरोबर आहे. माहितीच नाही उद्या काय घडल ते, पुढचं काही सांगता येत नाही. मग ज्या गोष्टी आपल्याला माहीत नाही, ज्या गोष्टी कळत नाही, ज्या गोष्टी सांगता येत नाही, ज्या गोष्टींचं नित्यशः स्मरण राहत नाही, आपण अभ्यास केला म्हणून केला, परीक्षा दिली म्हणून दिली, तर त्याला ज्ञान म्हणत नाही. ज्या गोष्टी आठवत नाही, ज्या गोष्टी कळत नाही, ज्या गोष्टी स्मरणात राहत नाही, त्याला अभ्यास म्हणायचंच नाही. मग ज्या गोष्टी नित्यशः स्मरणात राहतील, ज्या गोष्टी आपल्याला आठवतील, त्याला ज्ञान म्हणायचं.
डेंजर.
आपल्याला जे मिळवायचं असतं ते ज्ञान मिळवायचं असतं. काय मिळवायचं असतं? ज्ञान. आता तुमच्या ज्ञानामध्ये दोन प्रकार आहेत. एक जे आहे एक प्रॅक्टिकल आणि दुसरं जे आहे ते थेरॉटिकल. एक काय आहे? प्रॅक्टिकल. दुसरं काय आहे? थेरॉटिकल. आता जे प्रॅक्टिकल आहे ते आपण आता प्रत्यक्षात पाहिलं. थेरॉटिकल म्हणजे फक्त आपण वाचन केलं, मनन, चिंतन, श्रवण, पठन, लिखाण, वाचन, हे झालं तुमचं पुस्तकी, बरोबर आहे. हे झालं थेरॉटिकल. मग आता आपल्याला ह्याही ज्ञानाच्या पलीकडचं जे मिळवायचं असतं त्या ज्ञानाला काय म्हणतात माहितीये? ध्यान म्हणतात. ज्ञानाची ही एक क्रिया आहे. काय आहे? क्रिया आहे. मग जे ध्यानात राहील ते नित्यशः जर आठवत राहिलं ना, तर त्याची त्याचं रूपांतर पुढे पुढे भविष्यामध्ये कर्मात होतं. कशामध्ये होतं? कर्मात. कर्म सर्व श्रेष्ठ आहे. कर्म सर्व श्रेष्ठ आहे. मला आठवतं, मला आठवतं मी ज्या टायमाला पाखरू उडतं म्हणजे शिर खेळ खेळतं ते, चांगलं असतं ते, चांगलं असतं, शुभ असतं ते. आणि ऐका, इकडे लक्ष द्या. मला आठवतं मी जेव्हा बी कॉम एम कॉमला माझ्या बी वाय के कॉलेजला होतो नाशिकला, बरं का ताई, कुठे होतो? बी वाय केला नाशिकला होतो. आता नाशिकला मी बी वाय के कॉलेजला बी कॉम एम कॉमला असताना गोनी दांडेकरांचं व्याख्यान आमच्या त्या वेळच्या त्या कॉलेजला होतं. कोणत्या? बी वाय के कॉलेजला. गोनी दांडेकर नाव ऐकून आहे ना तुम्ही? हा हा. मग एकोणीसशे त्र्याऐंशी साली मी काहीतरी टीवायला होतो आणि त्यावेळी मी ज्या कविता लिहिल्या होत्या त्या काहीतरी पाच पंचवीस. मी तुम्हाला ध्यानक्रियेविषयी सांगतो, ध्यानाविषयी सांगतो, ज्ञानाविषयी सांगतो. तुम्ही म्हणशाल खूप काही सांगतात, असं काही नाही. वेळ थोडंसं वेळेचं बंधन असतं, तरी पण आपण आपले म्हणून आपण वेळ घ्यायला काय हरकत नाही. मग त्यावेळी मी गोनी दांडेकरांना माझ्या कविता दाखवल्या, ते कवितेची वही घेऊन गेलो. त्यावेळची वही म्हणजे काय विद्यार्थी अवस्थेमध्ये, ए जिभाऊ, आपलं जिभाऊ म्हणजे तिकडे खानदेशकडे म्हणतं जिभाऊ बापू म्हणून थोडंसं येतं ते तोंडावर. जिभाऊ ठीक आहे ना तू नावाला? हा ठीक आहे. मग इकडे देखील आहे ना मनाकडे. मग आता हे बघा, थोडंसं अधून मधून बोलावं लागतं असं. तर मग मी ती वही नेली, वही मळकटे, वरचं कवर पाहिजे तसं नाही, कविता त्यात लिहिलेल्या. आणि मग आपलं तो एक मनामध्ये ते ध्यास असतो, एवढे मोठे कवी, एवढे मोठे लेखक, एक साहित्यिक गोनी दांडेकर, ती दाढी वगैरे, मग यांना आपण आपल्या कविता दाखवावं. सर पुढं मी मागं, सर पुढं मी मागं. आता या कविता दाखवायच्या कशा? मग बाकीचे शिक्षक वर्ग, प्राचार्य, ते त्यांच्यातून मी जायचं, सरांना दाखवायचं. गोनी दांडेकर थांबतात का नाही थांबतात, नेल्या कशा तरी लगभग ज्या खुर्चीवर बसली तिथं जाऊन गेलो. सर मी कविता लिहितो, मी एम कॉम फसला आहे किंवा टी वायला आहे, माझ्या कविता एक वेळा पहा आणि तुमची सही द्या. मग गोनी दांडेकरांनी त्या कविता पाहिल्या आणि सही मारून दिली, दांडेकर र. आता तो जो र होता ना तो खूप लांबेल होता, दा लय मोठा होता, दा न डे असं वरती रफा वा. ती सही मी पाहतच राहिलो, हाय माझ्याकडे ती सही. आणि मग ते झालं. आणि त्याच्यानंतर मग त्या कविता त्यांनी अशा पाहिल्या. म्हणलं सर माझ्या कवितेविषयी काही सांगा ना. तू असं कर, मला निवांत येऊन भेट एक वेळा. हम्म म्हणलं बरं भेटल. भेटलो बाजूला. नंतर दुसऱ्यांदा अक्षर जरा चांगलं काढावं, समजा जर एखाद्याचं व्याख्यान चालू असलं तर उखड बसू नये, अशा काहीतरी सूचना दिल्या समजा त्यांनी मला. हम्म थोडं नीट बसावं, थोडं लक्ष द्यावं, जास्त जेवण करू नये, आळस येतो, चष्मा वर डोळ्याच्या वर गेला थोडा खाली करावा म्हणजे मग व्यवस्थित दिसतं. आणि मग काहीतरी सूचना दिल्या मला त्यांनी. ए इकडे बघ, काय सूचना लिहिल्या, अक्षर वळणदार काढ आणि हे बघ ऐक, काही लिहायचं आणि कोणाला दाखवत फिरायचं असं काही करू नको. एकदम चिडलं बघ. म्हणलो कसं काय सर? अरे बाबा, आपलं साहित्य आपण आपलं ठेवा, आपल्या जवळ ठेवा. तुला कळतं? कळालं काय? आपलं ठेवा, आपल्या जवळ ठेवा, दुसऱ्याला न द्यावा. दुसऱ्याला द्यायचा नाही, द्यायचा पण काहीतरी घ्यायचं. निदान कमीत कमी शाबासकी तरी घ्यायचं, निदान वा वा तरी घ्यायची, निदान तुमचं गोड कौतुक तरी त्यांच्याकडून झालं पाहिजे. तर जीवनामध्ये तुम्हाला जे काही घ्यायचं असेल तो फक्त तुमच्या जीवनाचा ठेवा घ्या. काय घ्या? ठेवा. ठेवा, तुमच्याजवळ ठेवा. तुझ्याजवळ काही ठेवा आहे? पैसे अडके काही नाही, जाऊ दे. ए मला एक सांगा, आपण आपल्या जीवनामध्ये चालत राहतो, बरोबर आहे? चाल चाल, ए अरे चाल, काय चाल, वा वा. मग तुम्ही आयुष्यामध्ये फक्त एकच ध्यानक्रिया करा का या जीवनामध्ये अमुक मासे, अमुक पक्ष, अमुक तिथी, अमुक वासय, अमुक गोत्र, अमुक शर्मांश, श्री शुक्रोपासित मंत्रश, वशिष्ठ ऋषी चंद त्रिमक देवता, रीज बीज री शक्ती सोय री बीज बीज ब्याशिवाय रोप तयार होतं का? नाही. बी महत्वाचा आहे. बीज, शक्ती, शक्ती, शक्ती. हा चरित देव देवस्य महादेवस्य पावन व्यापार परमोदार चतुर्वर्गस्य साधनम. सतत तेच तेच लोक लावून धरू ना, थोडा कमी करीत आहे, थोडा वाढवाय घ्यायचा आहे, कधी मिनिटाचा, कधी दीड मिनिटाचा, सारखं लगातार. अरे काय.